नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, वेतनवाढ आणि पेन्शन वाढीसाठी वाट पाहावी लागणार. पहा सविस्तर माहिती. सध्या सोशल मीडियावर आठव्या वेतन आयोगासंदर्भात अनेक बातम्या प्रसारित होत आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या बाबींचा आढावा घेणे गरजेचे आहे. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी कधी होईल? फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार आठवा वेतन आयोग 2026 पासून कार्यरत होण्याची शक्यता आहे. अंतिम शिफारशी पूर्ण होण्यासाठी आयोगाला 15 ते 18 महिने लागू शकतात. परिणामी वेतनवाढीची अंमलबजावणी 2027पर्यंत लांबणीवर पडू शकते. अंतरिम अहवाल आणि संभाव्य निर्णय. काही अहवालांनुसार सरकार एप्रिल 2025पर्यंत आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी अंतिम टप्प्यात असू शकते. त्यानंतर मंत्रिमंडळ याबाबत निर्णय घेऊ शकते. आयोगाच्या कामकाजास सुरुवात झाल्यानंतर अंतिम शिफारशींसाठी काही कालावधी लागेल. वेतनवाढीची शक्यता. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेतन आणि भत्त्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी काही महत्त्वाच्या शिफारशी करण्यात आल्या आहेत. वेतन रचनेत आवश्यक ते बदल होण्याची शक्यता आहे. आयोगाच्या अंतिम शिफारशी आणि त्यानंतर सरकारच्या निर्णयानुसार हे बदल लागू होतील. अधिकृत माहितीची प्रतीक्षा. याबाबत अजून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. कर्मचाऱ्यांनी किंवा निवृत्त व्यक्तींनी सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या अप्रमाणित माहितींवर विश्वास ठेवू नये. अंतिम निर्णयासाठी सरकारच्या अधिकृत घोषणांची प्रतीक्षा करावी. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.